आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, जास्त प्रमाणात कॉफी पिल्याने कोणता आजार होतो? ए कॅन्सर, बी मुतखडा, C heart attack, D kidney. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए कॅन्सर. पुढचा प्रश्न आहे, जगातील सर्वात थंड फळ कोणते आहे? ए चिक्कू, बी पेरू, सी बेलपत्र, डी नारळ. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक सी बेलपत्र. पुढचा प्रश्न आहे, पाकिस्तान देशाची राजधानी कोणती आहे? A Lahore, B Islamabad, C Ranchi, D Thimphu. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक बी इस्लामाबाद. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, कोणत्या देशात एकही न्यूज चॅनल नाही? A Greek, B Bharat, C Bhutan, D Japan. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक ए ग्रीक. पुढचा प्रश्न आहे, जंगली गाढव कोणत्या देशात बघायला मिळतात? पर्याय आहेत A Greek, B Bharat, C Bhutan, D Japan. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी भारत देशात. पुढचा प्रश्न आहे, पहिल्यांदा जनगणमन कोठे म्हटले होते? A Pune, B Delhi, C Mumbai sorry C Kolkata, D Hyderabad. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी कोलकाता. पुढचा प्रश्न आहे, जास्त प्रमाणात कांदा खाल्ल्याने कोणता आजार होतो? पर्याय आहेत ए उलटी, बी कावीळ, सी पोटदुखी, डी मुतखडा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी पोटदुखी. पुढचा प्रश्न आहे, भारतात सर्वात जास्त पाऊस कोठे पडतो? A Maharashtra, B Meghalaya, C Kerala, D Assam. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी मेघालय. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा व तुमच्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.